हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? I hope so सगळ्या मजेतच असणार. बघा इथे काय चाललंय, मस्ती मस्ती चालू असते. बोल. सो मी गणपतीमध्ये 5-6 दिवस गावी गेली होती. याच्या अगोदर माझ्याकडे गणपती असायचा 7 दिवसाचा, पण आता 5 वर्ष पूर्ण झाल्यामुळे म्हटलं आता थोडा गॅप देऊया आणि मग त्याच्यानंतर पुन्हा बघूया नंतर. त्याच्यामुळे म्हटलं चला सुट्ट्या आहे 5-6 दिवस तर आपण गावी जाऊन या. गावी गेल्यानंतर मी काही खूप काही शूट केलं नाही, अगदी जेवढं मला पॉसिबल असेल तेवढं मी केलेलं आहे. तर आता चला आजच्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. आजच्या दिवसात काय काय होतं ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. बघा तुम्हाला आवाज येत असेल, मस्त मस्ती चाललेली असते आमची, मज्जा करत असतो आम्ही खूप छान छान. ॲक्च्युली मला आज जायचं होतं बाहेर, जरा नवरात्र येते ना, त्यासाठी दिवे वगैरे शॉपिंग करायची होती, पण पाऊस इतका चालू आहे की बाहेर जाणं शक्य नाही. काय थांब थांब, बघा आम्हाला बोलायचं आहे, बोला. काय बोलते दीदी? बोल दीदी. पाऊस चालू असल्यामुळे इला बाहेर घेऊन जाणं शक्य नाही आहे, त्यामुळे बघूया जर पाऊस उघडला तर मे बी मी जाऊ शकते बाहेर किंवा मग नाही, काय होतं ते बघूया आपण पुढे. तर चला असंच आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मला फार आवडतं तुमच्याशी व्हिडिओ शेअर करायला, तुम्हाला आवडतं की नाही मला नक्की सांगा. तर आता आम्ही झोपणार आहोत, बघूया आता झोपायला आम्ही किती वेळ घेतो, अर्धा तास घेतो की 1 तास घेतो की 15 मिनटं, आणि मग आम्ही झोपेतून उठलं की आम्ही पुन्हा भेटू तुम्हाला, हो ना? वाव. ॲक्च्युली आमची थोडीशी तब्येत खराब आहे, थोडासा खोकला आहे आम्हाला आणि थोडासा फीवर पण आहे. बघा कसा खोकला आला लगेच. कसा खोकला आहे दीदी आपल्याला? ओ असा खोकला येतो. आणि ताप पण आहे दीदीला, हो ना? बापरे कसं ताप आहे दीदी? ताप आलाय खूप आहे का? खूप ताप आलेला आहे. डॉक्टरकडे जाऊया का आपण? काय बोलायचं? कसं बोलायचं? असं हो बोलायचं. यांना सांग जरा कसं हो बोलायचं. हो असं बोलायचं. अजून हाय कसं बोलायचं? हाय कसं करते तू? हाय हाय हॅलो कसं बोल ना जरा. नाही झोपूया का आता आपण? झोपायचं दीदी? झोपायचं का दीदीला? झोपायचं? ए ए नाही, टिकली काढायचा कार्यक्रम चालू असतो असा आमचा. टिकली काय आम्ही कपाळाला ठेवत नाही. सत बघा चिमटे घ्यायचं काम चाललंय. ए no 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 कसं बोलायचं बोलून दाखव ना. नो नो कसं? नाही, नो नो कसं कर? नो नो बोलून दाखव ना. जाऊ दे जा, कट्टे तुझ्याशी.
सो इथे मुलगी झोपली. तिला झोपण्यासाठी असा अंधारच पाहिजे असतो, उजेडात ती अजिबात झोपत नाही, त्यामुळे अंधारामुळे ती काय तुम्हाला दिसत नाही. तर इथे मी तुम्हाला दाखवते, ती झोळीमध्ये छान अशी झोपलेली आहे. आता ती झोपली, बघूया किती वेळ झोपते. पाऊस काय आपल्याला बाहेर जाऊ देत नाही आहे, त्यामुळे म्हटलं बाहेर जाण्याचा प्लॅन कॅन्सल करूया आणि आता चला स्वयंपाकाला सुरुवात करूया. तर आता मस्त अगोदर चहा घेते आणि मग त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. आई पप्पा आलेले आहेत, सो पप्पांना आमच्या छोले, Puri kheer भरपूर काय काय खायचं आहे. तर छोलेची भाजी तर मी ऑलरेडी रेसिपी चॅनलला शेअर केलेली आहे. तर आज मी तुमच्याशी टम्म फुगणारी पुरी कशा पद्धतीने बनवायची ते नक्कीच शेअर करणार आहे. चला, मॅडम उठण्याच्या तयारीत आहे, अर्धा तास पण झोपल्या नाही, थोडीशी चालली हालचाल, मे बी उठेल ती. तर बघा, इथे पुरी बनवण्यासाठी मी 3 बाऊल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे रवा ॲड केला आणि आता नंतर 1 चमचा बेसन पीठ ॲड करणार आहे. बघा, इथे मी 1 चमचा बेसन पीठ ॲड केलं. त्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. इथे मी 1.5 चमचा मीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर हे सर्व मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे तेलाचं मोहन ॲड करायचं आहे. तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये ॲड केलं. त्यानंतर पुन्हा हे सर्व मिश्रण एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि छान असं कणिक भिजवून घ्यायचं. खूप घट्टही नाही, खूप पातळही नाही, असं कणिक भिजवून घ्यायचं. ते छान 15 ते 20 मिनटं मुरू द्यायचं आणि मग त्यानंतर त्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. बघा, इथे मी एक मोठी चपाती लाटून घेते आणि कुठल्याही मी इथे मिक्सरच्या भांड्याच्या झाकणाच्या साह्याने पुरी कट करून घेणार आहे. बघा, पुरी खूप पातळही लाटलेली नाही आणि खूप अशी जाडसरही केलेली नाही. इथे मी खूप अशी मीडियम चपाती लाटून घेतली आणि आता छान अशा पुऱ्या कट करून घेते. बघा, इथे टम्म छान अशा पुऱ्या फुगलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपले छान पुऱ्या रेडी झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता. खूप अशा तेलकटही होत नाही आहे. त्यानंतर आता मी तुमच्याशी शेवयांची खीर शेअर करणार आहे. तर ह्या रेडीमेड रोस्टेड शेवया आहेत, यांना तुपात अगदी 2-1 मिनटासाठी भाजून घ्यायच्या. इथे मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे आणि अगदी 2 मिनटासाठी यांना मी तुपात छान परतवून घेणार आहे. बघा, कारण ते ऑलरेडी रोस्ट केलेले असते, त्यामुळे जास्त भाजण्याची गरज पडत नाही. 2 मिनटं परतवून घेतल्यानंतर त्यात मी 1 ग्लास पाणी ॲड केलं. तुम्हाला नसेल करायचं तुम्ही डायरेक्ट दूधही ॲड करू शकता. पाण्याला उकळी आली आहे, त्यामध्ये आता मी मला हवं म्हणजे जेवढी मला खीर बनवायची तेवढं दूध ॲड करते. इथे मी 0.75 लिटर दूध ॲड केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि साखर ॲड केली, बट मी साखरचा शूट दाखवायचं घ्यायचं विसरून गेली. बघा, इथे छान छोले, खीर, पुरी, पापड, भातही होता.
अशा पद्धतीने खीर बनवायची आहे. तर बघा, इथे मॅडमला दूध प्यायचं आहे आणि ते तिच्याच हाताने प्यायचं आहे, मम्माने वगैरे अजिबात पाजायचं नाही. त्यानंतर छान मस्त दोघांना मस्ती करायची होती, दोघांची मस्ती चालू होती. बघा, तो तिला सांगतोय ती झोप, तर तिला उशीवर न झोपता त्याच्या अंगावर झोपायचं आहे. मुलांची दोघांची मस्ती म्हटलं की खूप म्हणजे खूप हे होतं. त्यानंतर म्हटलं चला आपण आपलं स्किन केअर करून घेऊया. तर मी इथे सगळ्यात शेवटी माझं स्किन केअर करणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.